अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी युवा रेशीम चव्हाण विठ्ठल अ, परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम यूट्यूब चॅनलवरती. अ, आपली बॅच चालू आहे. आज आपल्या बॅचचा अठरावा दिवस आहे. अ, चौथा मोल्ट उठून आपण जी फिडिंग दिलेली आहे, जो पाळ दिलेला आहे अ, तो आपला तेरावा पाळला देखील आहे. आणि आज आपण आळीवरती कोणताही पावडर मारलेला नाही. ते का मारलेलं नाही अ, त्याचं कारण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अ, सांगतो. अ, त्याच्यानंतर आपली आळीनी शॅम्पल देखील सोडलेलं आहे, म्हणजे तेरा फिडिंगवरती आपलं शॅम्पल देखील सुटलेलं आहे. तर आज आपण पाहणार आहोत की आपण चंद्रिका ह्या कधी टाकणार आहोत आणि त्या कशा पद्धतीने अ, टाकणार आहोत किंवा आपली फिडिंग कशी झाली किंवा आपली बॅच कशी झाली, त्यामध्ये आपल्या चंद्रिका ह्या लवकर अ, पडू लागल्या आहेत. म्हणजे आपल्या तेरा पाल्यावरती चंद्रिका पडत आहेत. अ, बऱ्याच शेतकऱ्यांनी सोळा पाले दिले, कोणाचे सतरा दिले, पण आपल्या अ, तेराच पाल्यावरती चंद्रिका पडत आहेत. याचे देखील कारण आपण आज या व्हिडिओमधून अ, पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल. तसेच बॅचचे डेली रुटीन देखील पाहायला मिळेल. म्हणजे सुरुवात ते शेवटपर्यंत आपण बॅचचे डेली रुटीन सर्व टाकलेले, चौकी आल्यापासून ते कोश निघेपर्यंत ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर तर आता म्हणून जास्त वेळ न घेता लागले तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, लागलीच आजचा आपला व्हिडिओ सुरुवात करतोय. अ, तर आपली बॅच सुरू झाल्यापासून आज आपल्या बॅचचा अठरावा दिवस आणि आपण तेरा फिडिंग ह्या आळीला पूर्ण केलेले आहेत. म्हणजे आपली सकाळची जी फिडिंग आहे ती आपली तेरावी फिडिंग ही पूर्ण झालेली आहे. आपण पाहिलं की रोज आपण आळीला जे फास्ट फिडिंग देत होतो ती फिडिंग बारा वाजेपर्यंत पूर्णपणे अ, संपून जात होती. पण आज आपल्या आळीची जी खाण्याची स्पीड आहे अ, ती फार कमी झाली आहे. म्हणजेच ज्यावेळेस आपली आळी शॅम्पलवर येईल, अ, कोशावर येईल, त्यावेळेस आळीची खाण्याची स्पीड ही अ, कमी होत असते. तर ती आपली आज अ, खाण्याची स्पीड आळीची कमी झालेली आहे. म्हणजे आपण अ, आळीला पाठीमागे दिवसातून तीन ते चार वेळा अ, फिडिंग दिलेली आहे, पाला दिलेला आहे. पण आज हाच पाला आपला आळी खूप संत गतीने खाताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच आज आपल्याला बेडवरती सकाळी अ, बारीक धागे देखील दिसले, आपण ज्याला शॅम्पल म्हणतो ते देखील आपल्याला दिसले. आता आपण पाल्याच्या पाला दिल्यामुळे ते आपल्याला धागे अ, पाहता येणार नाहीत, पण आज सकाळी आपले धागे देखील दिसले. तर आपण पाहू शकता या ठिकाणी आपण जो पाला दिला आहे तो आपण कशा पद्धतीचा पाला हा दिलेला होता. म्हणजे चौथा मोल्ट पा झाल्यानंतर आपल्या आळीला अ, निब्बर पाला आपल्याला द्यायला लागतो. म्हणजे अ, पाला जेवढा निब्बर असेल तेवढा पाला हा आपल्या आळीला चांगला होतो व आपला कोश लवकर आणि चांगल्या क्वालिटीचा तयार होतो. यासाठी आपण सुरुवातीला कोवळा कोवळा पाला द्यायचा आहे आणि चौथा मोल्टच्या नंतर आपण अ, पाला जास्त आणि अ, पाला आपण अ, निंबर पाला हा आपण द्यायला सुरुवात करायची. तर या ठिकाणी पाहू शकता आपण आळीची जी खाण्याची स्पीड आहे ती एकदम कमीही झालेली आहे. आळी थोडीफार आपल्याला अ, सुकलेली देखील पाहायला मिळते. म्हणजे आपण पाहिलं की रोज आपली आळी टवटवीत होती आणि आज आळी आपली सुकलेली देखील आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी समजलं असेल की ज्यावेळेस अळी कोशावर येते त्यावेळेस तिची खाण्याची गती आहे ती देखील कमी होते, त्यानंतर अळी सुकली देखील जाते आणि अळीची पाला खाण्याची जी संत गती असते यावेळेस आपली अळी शॅम्पल सोडते किंवा आपण त्याला धागा म्हणतो, तर तो धागा आपल्याला या ठिकाणी सुटलेला सकाळी पाहायला मिळाला. तर आज दुपारनंतर आपल्या चंद्रिका पडतील. तर चंद्रिका कशा टाकल्या जातात, त्या कशा असतात हे आपण व्हिडिओमधून पाहणारच आहोत. पण या ठिकाणी आपल्या ह्या <clears throat> तेरा पाल्यावरती आज चंद्रिका पडत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचे सोळा पाले झाले, काही शेतकऱ्यांचे सतरा झाले, पण आपण आईला भरपूर पाला आणि टाईम म्हणजे आपण ज्याला टाईमाची टायमाला आपण पाला दिला, म्हणजे ज्यावेळेस आळीला कोवळा पाला खाण्याची गरज होती त्यावेळी आपण कोवळा दिला आणि चौथ्या मोलट्याच्या नंतर आपण निब्बर जो पाला आहे तो दिलेला आहे. यामुळे आपली आपली शंपल ही लवकर पडलेली आहे आणि आपला कोस देखील चांगल्या पद्धतीने होईल अशी आपण आशा धरतोय. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सांगतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशीम यूट्यूब चॅनलवरती.